Headlines brought to you by Chitale Bandhu.
देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक. cp radhakrishnan आणि Sudarshan Reddy यांच्यात थेट लढत. VRS आणि BJDचा मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय. इंडिया आघाडीला धक्का. Maratha आरक्षणाच्या जीआर विरोधात ओबीसी नेत्यांच्या बैठकांचा सिलसिला. Vijay Wadettiwar आज मंत्री Atul Saveंनी बोलावली ओबीसी नेत्यांची बैठक. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी Mahavikas Aghadiची matoshree वर खलबत. संख्याबळाच्या जोरावर Congressची मोर्चेबांधणी. satej पाटलांचं नाव चर्चेत. Navi Mumbaiतील सिडको जमीन घोटाळा प्रकरणी sit स्थापन. मंत्री शिरसाटांनी बिवलकर कुटुंबाला जमीन दिल्याचा rohit पवारांचा आरोप. तर Yashwant biwalkaraंची आज पत्रकार परिषद. Dombivliतील Samarth apartment वरील कारवाई विरोधात गोंधळ. abp माझाच्या बातमीनंतर तोडक कारवाईला स्थगिती. मनपा आयुक्तांची माहिती. पंतप्रधान मोदींकडून आज punjab आणि himachal pradesh आतील पूरग्रस्त भागांची पाहणी. kangra, हिमाचल आणि गुरुदासपूर punjabमधील अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठकही घेणार. हिंसक आंदोलनानंतर नेपाळ सरकारची माघार. सोशल मीडियावरील बंदी हटवली. पोलिसांसोबतच्या धुमश्चक्रीत एकवीस आंदोलकांचा मृत्यू तर चारशेहून अधिक जास्त जखमी. क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी मोठ्या पडद्यावर पदार्पण करणार असल्याच्या चर्चा. अभिनेता आर माधवननं टीझर शेअर केल्यानंतर चर्चेला उधाण. आशिया चषकाच्या पार्श्वभूमीवर भारतीय संघाचा कसून सराव. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात उद्या भारतीय संघ युएई संघासोबत पहिला सामना खेळणार.